तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक असा ब्रेकआउट स्टॉक घेऊन आलेला आहे ज्याच्यामध्ये तब्बल आठ वर्षानंतर मित्रांनो ब्रेकआउट आलेला आहे. म्हणजे हा एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मल्टी इयर ब्रेकआउट जेव्हा होतो त्यावेळेला जे रिटर्न्स मिळतात ते देखील खूपच जास्त ह्या ठिकाणी एक्स्ट्रॉर्डनरी असतात. पण मित्रांनो हा स्टॉक कोणता आहे, ह्याच्यामध्ये काय टार्गेट्स असतील, काय स्टॉप लॉस असेल, ह्या गोष्टींविषयी सविस्तररित्या माहिती घेण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्याकरिता बनवण्यासाठी. सो चला आता पाहून घेऊया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल मित्रांनो माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे ह्या ठिकाणी स्ट्राइड्स फार्मा सायन्स लिमिटेड. आता मित्रांनो ही एक फार्मा कंपनी आहे, तर तुम्हाला कळालंच असेल नावावरून. आता कंपनीचं फंडामेंटल आहे ते ठीकठाकच आहे, कारण जर तुम्ही पाहिलं सध्या तरी आपल्या कंपनीचं फंडामेंटल ठीकठाक वाटतंय, पण जर ह्या ठिकाणी आपण जरा खाली गेलो तर ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की जे काही नेट प्रॉफिट्स आहेत ते ह्या ठिकाणी खूप जास्त ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहे. अर्थातच कंपनी थोडीशी प्रॉफिटमध्ये आलेली आहे क्वार्टर ऑन क्वार्टर, पण मागील काही क्वार्टर्समध्ये कंपनीने काय केलेलं आहे, खूप मोठे आणि हेवी लॉसेस ह्या ठिकाणी केलेले आहेत. जे लॉसेस जे आहेत ते अद्यापर्यंत कंपनी भरून काढू शकलेली नाही आहे. आणि जर तुम्ही इयर ऑन इयर ह्या ठिकाणी पी एन एल स्टेटमेंट जरी पाहिलं तरीसुद्धा कंपनीने काय केले होते मागील काही वर्षामध्ये, म्हणजे एक साधारणतः तीन वर्षामध्ये कंपनीने खूपच जास्त हेवी लॉसेस या ठिकाणी केलेले होते. आता थोडीशी कंपनी ह्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिटमध्ये दिसते, पण सध्या ही कंपनीचं जे काही पी एन एल स्टेटमेंट आहे ते ह्या ठिकाणी निगेटिव्हच आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी म्हणावं लागेल. आता जर आपण मंथली टाइम फ्रेमवरती आलोत मित्रांनो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक चांगल्या पद्धतीचा डब्ल्यू पॅटर्न किंवा एक डबल बॉटम पॅटर्न ह्या ठिकाणी स्टॉकने बनवलेला आहे. आणि डबल बॉटम पॅटर्न बनवल्यानंतर जी काही नेकलाईन होती त्या नेकलाईनचा ब्रेकआउट दिल्यानंतर आता स्टॉक काय करतोय, आपला जो काही लाईफ टाईम हाय याने बनवलेला होता तो ब्रेक करण्याचा ह्या ठिकाणी स्टॉकने प्रयत्न केला आणि त्यात स्टॉक हा काय झालेला आहे, सक्सेसफुल सुद्धा झालेला आहे. आणि आता एक चांगली हेल्दी कॅन्डल सुद्धा ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती बनताना आपल्याला दिसलेली होती. सो आता एकच रिटेस्ट करून आणखीन चांगली रॅली हा स्टॉक करू शकतो असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण मित्रांनो एक गोष्ट ह्या ठिकाणी मला आवडली नाही, ती म्हणजे काही व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी बिलकुल सुद्धा नाही आहेत, कारण जे व्हॉल्यूम्स आहेत ते ह्या ठिकाणी पूर्णतः गोठलेले आहेत, गोठलेल्या अवस्थेत आहेत, कारण कंपनीचं फंडामेंटल कुठेतरी जास्त स्ट्रॉंग नसल्या कारणाने ह्या ठिकाणी बायर्सना कॉन्फिडन्स येत नाही हा स्टॉक बाय करण्याकरिता. आता बघा लाईफ टाईम हाय जो होता तो तोडल्यानंतर आता ऑलमोस्ट आठ वर्षानंतर ह्या स्टॉकने काय दिलेलं आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकतो ते आपण थोडंसं पाहूया. सो मित्रांनो मी आता डेली टाईम फ्रेमवरती स्विच होतो, म्हणजे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तररित्या सांगू शकेन. सो ऑलरेडी जो काही स्टॉक आहे मित्रांनो तो खूप जास्त ह्या ठिकाणी पळालेला आहे, त्यामुळे येथे बाईंग करताना कॉन्फिडन्स तर येणार नाही. पण जरी आपल्याला रिस्क घ्यायची असेल की फक्त ह्या बेसिसवरती की हा स्टॉक मल्टीयर ब्रेकआउट देतोय तो ह्या ठिकाणी तुम्ही रिस्क घेऊ शकता, पण ती अत्यंत थोडी रिस्क घ्या, थोड्या क्वांटिटीमध्ये ह्या ठिकाणी रिस्क घ्या असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगेन. सो मित्रांनो बघा आता सध्या खूप जास्त कन्सॉलिडेशन ह्या स्टॉकमध्ये येताना आपल्याला दिसतंय. सो माझ्या मते तुम्ही थोडासा वेट करा जोपर्यंत हा स्टॉक आपल्याला ह्या ठिकाणी म्हणजे साधारणतः माझ्या मते जस्ट वेट हां जोपर्यंत एक बाराशे सदुसष्ट रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही ह्यामध्ये काय केलं पाहिजे, माझ्या मते वेट केला पाहिजे. ज्यावेळेला बाराशे सदुसष्ट रुपयांच्या लेवलपर्यंत हा जर स्टॉक तुम्हाला मिळत असेल तर येथे तुम्ही बाईंग करू शकता. आणि स्टॉप लॉस मित्रांनो आपल्याला किती प्लेस करायचा आहे ते सुद्धा आता मी तुम्हाला ह्या ठिकाणी थोडासा सांगण्याचा प्रयत्न करतो. आता बघा, जर बाराशे सदुसष्ट रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक तुम्हाला मिळाला तर स्टॉप लॉस जो तुम्ही ठेवू शकता तो ठेवू शकता एक साधारणतः माझ्या मते अकराशे सत्तर रुपये तीस पैशांच्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करून ह्या ठिकाणी काम करू शकता, कारण हा काय ह्याच्यासाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट झोन आहे. आता जर तुम्हाला स्टॉप लॉस खूप जास्त मोठा वाटतोय सो आपण थोडासा आणखीन ह्यामध्ये काही फेरबदल करता येतात का ते बघूया. सो मित्रांनो बघा, बाराशे सदुसष्ट हा जरा सेफ स्टॉप लॉस आहे, कारण कसं होतं की स्टॉकची जी काही व्होलॅटिलिटी आहे ती लक्षात घेता मी हा स्टॉप लॉस सांगितलेला आहे. पण जर तुम्हाला वाटतं की हा स्टॉप लॉस खूपच जास्त हेवी आहे सो तुम्ही काय करू शकता, हा स्टॉप लॉस आणखीन जास्त ह्या ठिकाणी थोडासा कमी करू शकता. म्हणजे दुसरं एक जे सेफ लेवल आहे ते थोडंसं काय आहे रिस्की आहे, पण ठीक आहे, तो सुद्धा आपण ॲज अ स्टॉप लॉस म्हणून ह्या ठिकाणी कन्सिडर करू शकतो. आता मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी जे दुसरं स्टॉप लॉसचं लेवल आहे ते तुम्ही ठेवू शकता एक पाच साधारणतः पाच पॉईंट सत्तर टक्क्यांचं, म्हणजे अकराशे चौऱ्याण्णव रुपये पंच्याऐंशी पैसे किंवा राऊंड फिगर पकडून चला अकराशे पंच्याण्णव रुपयेपर्यंतच्या आसपास तुम्ही काय करू शकता हा स्टॉक ह्या ठिकाणी स्टॉप लॉस ह्या स्टॉकमध्ये घेऊ शकता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बाराशे सदुसष्ट रुपयांच्या लेवलपर्यंतच ह्या ठिकाणी काय करायचे तुम्हाला एंट्री करायची आहे. जर त्या लेवलवरती हा स्टॉक तुम्हाला भेटत असेल तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकता ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. आणि बाईंग खूप जास्त रिस्की होणार आहे हे मी आधीच सांगतोय, कारण स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग नाही आहे आणि मुख्य म्हणजे व्हॉल्यूमसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. ह्या दोन गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला मिसिंग आहेत, त्यामुळे हा स्टॉक जो आहे तो बघू शकता ब्रेकआउट आल्यानंतर सुद्धा खूप स्लोली ह्या ठिकाणी परफॉर्म करतोय आणि खूप जास्त व्होलॅटिलिटी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये दिसते. त्याचं कारण हे एकमेव कारण हेच आहे की स्टॉकचे फंडामेंटल्स खराब आहेत आणि ह्या ठिकाणी काय आहे जो काही व्हॉल्यूम आहे तो व्हॉल्यूम ह्या ठिकाणी थोडासा मिसिंग आहे. सो त्यामुळे माझ्या मते जे काही रिस्क घेणार असाल ती थोडीशीच रिस्क घेऊन तुम्ही ह्यामध्ये काम करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.